एलन मस्क यांच्या टेस्ला कंपनीचं शोरूम भारतात सुरू झालंय. मुंबईतील वांद्रे परिसरात टेस्ला कंपनीच्या शोरूमचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते पार पडलं. त्यानंतर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि Pratap Sarnaik यांनी टेस्ला कंपनीच्या मॉडेल वाय या ई कारची टेस्ट ड्राईव्ह घेतली. विधानभवन परिसरात दोन्ही मंत्र्यांनी गाडीची टेस्ट घेतली. यावेळी गाडीचे स्टेअरिंग एकनाथ शिंदे यांच्या हाती तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईकही गाडीत बसले होते. या टेस्ट ड्राईव्ह नंतर दोन्ही मंत्र्यांनी माध्यमांशी संवाद साधत आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
नाहीये. टेस्ला मोठं ईव्ही सेक्टरामध्ये मार्केट असलेली कंपनी ही महाराष्ट्रात आली आहे, मुंबईमध्ये आली आहे. आमच्या दृष्टीने अतिशय अभिमानाचा स्प- क्षण आहे आणि टेस्ला सारखे अनेक उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये भविष्यामध्ये सुद्धा येईल.
कार कधीपासून खरेदी करता येणार आहे?
ते कार आता त्यांनी त्यांची कसं आहे की ही प्रोडक्शन जे आहे ते फक्त अ, कॅलिफोर्नियामध्ये आहे, अमेरिकेमध्ये आहे. त्यामुळे अ, कार अ, जी बुकिंग आहे ती करायला अजून त्यांनी सुरुवात केलेली नाही. बाकीच्या ज्या फॉर्मॅलिटीज असतात त्या कम्प्लीट करतायत आणि सगळ्या स- सोयीस्कर परवाने घेऊन हे काल अ, गाडी महाराष्ट्रात वितरित करणार आहे. मी त्यांना सांगितलं की बाबा, पहिला नंबर राज्याचा परिवहन मंत्री म्हणून माझा आहे, जी कमी किंमत असेल ती आम्ही किंमत देऊ, पण या ईव्ही पॉलिसीमध्ये पहिली कार अ, देशामध्ये जर राज्याच्या परिवहन मंत्रीने घेतलं तर तोही एक अ, चांगला मेसेज जाईल. त्यामुळे मीच ईव्ही कार पहिली तुमची खरेदी करेल. कधी तुम्ही बुकिंग चालू करणार हे सांगा. त्यामुळे निश्चितपणे ते लवकरात लवकर चालू करेल आणि अ, आम्हाला ती गाडी सर्वसामान्य.
धन्यवाद. Thank you sir, thank you.
चांगली कनेक्टिव्हिटी आहे, सुविधा चांगल्या आहेत, त्यामुळे देशामधली या सर्वात जास्त गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येते आहे. त्यामुळे महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे. आज दावोसमध्ये देखील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून गेले, मी मुख्यमंत्री म्हणून दावोसला गेलो त्यावेळेस, आणि ह्या त्यावेळेस पंधरा लाख कोटी आता, त्यावेळेस आठ लाख कोटी तेव्हा, अशा प्रकारचे तेवीस लाख कोटीचं अ, परदेशी महाराष्ट्रात आलेली आहे.
तुला आहे.
त्यामुळे आता विरोधकांना आणि महाराष्ट्रामध्ये आपण आणली, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठे उद्योग येत आहेत.
अरे तू ढकलतो कशाला पुढे? रिपोर्टर आहे ना पुढे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांची जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.